नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी बचत गटामध्ये काम करणाऱ्या महिलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महिला बचत गटाची स्थापना केल्यानंतर महिलांचा जास्तीत जास्त ओढा हा कर्ज घेण्याकडे असतो. परंतु महिला बचत गटामध्ये नेमकं व्याजदर कसं ठरवलं जातं किंवा महिला बचत गटाचे व्याजदर कोणत्या घटकावर अवलंबून असतात, नेमकं तुम्ही एखाद्या वेळेस कर्ज घेतलं तर तुम्हाला किती टक्काने व्याज दर पडतो, त्याच्यानंतर तुमचं व्याज किती जातं, मुद्दल किती जातं, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला असणं अत्यंत आवश्यक. त्याच्यामुळं महिला बचत गटाचे व्याजदर कोणत्या घटकावर अवलंबून असतात? सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे कर्जाचा प्रकार. वेगवेगळ्या प्रकारच्या कर्जासाठी व्याजदर वेगवेगळं असतं. उदाहरणार्थ लघु उद्योगासाठी कर्ज घेण्याचा व्याजदर, शिक्षणासाठी कर्ज घेण्याचा व्याजदर, याच्यामध्ये लघु उद्योगाच्या कर्ज घेण्याच्या व्याजदरापेक्षा शिक्षणाचा कर्ज घेण्याच्या व्याजदरामध्ये कमतरता असते किंवा कमी असतो. त्याचबरोबर कर्जाची रक्कम, तुमची जर कर्जाची रक्कम जितकी जास्त तेवढा तुमचा व्याजदर कमी असू शकतो. जर तुमची कर्जाची रक्कम कमी असेल तर व्याजदर नक्कीच तुमचा जास्त असतो. ही सुद्धा गोष्ट आपण प्रकर्षानं लक्षात ठेवली पाहिजे. त्याचबरोबर कर्जाचा कालावधी, कर्जाचा कालावधी जितका जास्त व्याजदर तितका जास्त असू शकतो. त्याच्यामुळं बचत गटामध्ये तुम्ही नियमित कर्ज घेत असाल किंवा तुम्हाला नवीन पद्धतीने जर कर्ज घ्यायचं असेल तर कर्जाचा कालावधी हा कमी ठेवला पाहिजे. जर तुम्ही जेवढा कर्जाचा कालावधी वाढीव घ्याल तेवढं तुम्हाला व्याजदर जास्त लागणार आहे. त्याच्यामुळं कर्जाचा कालावधी या गोष्टीमुळे सुद्धा तुमच्या बचत गटाच्या व्याजदरावर परिणाम होत असतो. त्याचबरोबर बचत गटाची कार्यक्षमता, बचत गटाची चांगली परतफेड आणि कमी थकबाकी असल्यास दर कमी असू शकतो. समजा तुम्ही सतत बचत गटातून कर्ज घेताय आणि त्याची परतफेड व्यवस्थितरित्या करताय, त्यावेळेस मात्र तुम्हाला व्याजदर कमी असतो. परंतु तुमच्याकडे बचत गटाची काही थकबाकी पडलेली असेल त्यावेळेस मात्र तुमचा व्याजदरामध्ये वाढ होऊ शकते. त्याच्यानंतर बँकेचं धोरण, सर्व गोष्टींचा विचार केला असता बचत गटामधून जे काही कर्ज दिलं जातं, जी काही बचत केली जाते, त्या सर्व गोष्टी या बँकेशी निगडीत असतात. त्याच्यामुळं प्रत्येक बँकेचे व्याजदर भिन्न असतात. समजा तुम्ही महाराष्ट्र बँकेमध्ये बचत गटाचं खातं ओपन केलं आहे, तुम्ही SBIमध्ये ओपन केलं, तुम्ही HDFCमध्ये, ICICमध्ये, तुम्ही वेगवेगळ्या ब्रँचेसमध्ये जर तुमचं खातं ओपन असेल तर याच्यामध्ये त्या बँकेच्या पतधोरणावरती तुमच्या बचत गटाच्या सुद्धा व्याजाचा अवलंबून असतं, व्याजाचा परिणाम होत असतो.
त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त राष्ट्रीयकृत बँकांमध्ये जर तुमचं बचत गटाचं खातं ओपन केलं तर नक्कीच तुम्हाला व्याजदर कमी भेटत असतो. समजा एखाद्या उदाहरणाच्या माध्यमातून जर तुम्हाला सांगायचं झालं तर 53,000 रुपये कर्ज जर तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून 18 महिन्यांसाठी घेतलेलं असेल तर तुम्हाला नेमकं याच्यावरती तुम्हाला किती व्याज पडू शकतं या गोष्टीचा अंदाज घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी मी तुम्हाला थोडासा अंदाज सांगतो. समजा तुम्ही 53,000 रुपयाचं कर्ज घेतलं आहे तर व्याज, त्याचं सूत्र नेमका काय की व्याज बरोबर मूळ रक्कम गुणिले व्याजदर गुणिले कालावधी भागिले 100. उदाहरणार्थ मूळ रक्कम 53,000 आहे, व्याजदर 10% आहे, अंदाजे वार्षिक कालावधी हा 18 महिन्याचा आहे. तर या गोष्टीचा जर विचार केला तर एकूण 9,540 रुपये तुमचं व्याज जातं. त्याच्यामुळं 53,000 रुपये मुद्दल आणि 9,540 रुपये तुमचं व्याज, अशा प्रकारे तुम्हाला 18 महिन्याच्या कालावधीसाठी बचत गटाला पेड करावं लागत असतं. परंतु तुमचं सध्याचा जर विचार केला तर बाजारभावाप्रमाणे आज मार्केटमध्ये विविध सावकारी पद्धतीने व्याज दर चालू असतो आणि अतोनात अशा प्रकारचा व्याजदर असतो. त्या तुलनेमध्ये बचत गटाचं कर्जाचा व्याजदर हा खूपच कमी असतो. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला जे काही बचत गट स्थापन झालेले आहेत त्या बचत गटामध्ये तुम्ही सामील व्हा आणि तुमच्या ज्या काही गरजा आहेत त्या अत्यंत अल्प कर्ज दरामध्ये तुम्ही भागवू शकता. त्याच्यामुळे सावकारीचं कर्ज घेणं टाळा. बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही कर्ज घ्यायचं असेल तर तुमची कामं करायची असेल तर नक्कीच करू शकता. त्याच्यामुळं बचत गटाच्या कर्जाबद्दल किंवा बचत गटातून तुम्हाला कर्ज भेटत नसेल, बँक तुम्हाला किती व्याजदर लावला या संबंधीमध्ये तुम्हाला माहिती पाहिजे असेल, या सर्व गोष्टींची अडचण जर तुम्हाला येत असेल तर नक्की नक्की आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवत जा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.